आज आपण बनवतोय होममेड पाणीपुरीचं पाणी आणि पाणीपुरीचा होममेड मसाला. यासाठी आपण घेतलेला आहे एक टेबलस्पून काळी मिरी, दोन इंच इतकं मी घेतलेलं आहे दालचिनी, त्याच्यामध्ये सहा ते सात घेतलेले आहेत लवंगा, एक टेबलस्पून घेतले मी सुंठ पावडर, आल्याची पावडर, एक टेबलस्पून घेतले आमचूर पावडर आणि एक टेबलस्पून भरून घेतले मी chat मसाला. अप्रतिम चवीचा होममेड असा हा मसाला तयार होतो. एक टेबलस्पून घेतलेला आहे जिरं. जिरं हे भाजून घेतलं होतं, तुम्ही भाजून घेतलं तर जास्त ते दिवस स्टोअर होतं. एक टेबलस्पून घातलेलं आहे मी सैधा नमक, म्हणजे जे आपण घरामध्ये मीठ वापरतो ते काळं मीठ मी घातलेलं आहे आणि रेग्युलर मीठसुद्धा घातलेलं आहे. सगळं मिक्सरला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. तयार झालेला आहे होममेड पाणीपुरी मसाला. आता मार्केटमधून पाणीपुरी मसाला आणायची अजिबात गरज नाही आहे. अतिशय हेल्दी आणि चांगल्या प्रतीचा असा हा पाणीपुरी मसाला आपण घरी बनवलेला आहे. रूम टेम्परेचरवरती, नॉर्मल टेम्परेचरवरती महिनाभर हा बाहेर राहतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर वर्षभर आहे तसा राहतो. तर हा पाणीपुरी मसाल्यापासून पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं आपण ते बघत आहोत. तर चला, मसाला तर तयार झाला आहे. आता पाणीपुरीच्या पाणीसाठी इथे आपल्याला साहित्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आलं घेतलेलं आहे, बस एवढंच साहित्य आहे. कोथिंबीर आपल्याला कमी हवी आहे आणि पुदिना आपल्याला जास्त हवा आहे. म्हणजे मी साधारण एक लहान बाऊल कोथिंबीर घेतलं असेल तर दोन मोठे बाऊल भरून मी पुदिना घेतला आहे. कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जितकं तिखट हवं असेल तेवढं त्याच्यामध्ये ॲड करा. हिरव्या मिरच्या, दोन इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि पुदिना घेतलेला आहे. पुदिना जास्त प्रमाणामध्ये इथे आपल्याला यूज करायचा आहे. पुदिना पाचक असतो आणि हे पाणीपुरीचं जे पाणी आहे ना हे अतिशय पाचक होतं. आपण ॲडिशनल जिरं नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कारण पाणीपुरी मसाला जो बनवला होता त्यामध्ये आपण ऑलरेडी दोन टेबलस्पून इतकं जिरं यूज केलं होतं. खूप जास्त पाणी नका घालू, वाटताना थोडं पाणी घाला आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्या. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आपल्याला लिंबाचा रससुद्धा इथे यूज करायचा आहे, तर दोन मोठे लिंबू इथे मी यूज केले होते. दोन लिंबाचा रस इथे मी यूज केलेला होता. लिंबामुळे जो कलर आहे ना हा अप्रतिम येतो आपल्या पाणीपुरीच्या पाणीला. खूप जण ह्याला मिक्सरमध्ये वाटताना बर्फ घालतात, तर मला असं वाटतं काहीच गरज नाही आहे. लिंबू पिळल्यामुळे त्याचा जो रंग आहे हा अप्रतिम आहे तसा राहतो. मिक्सरमध्ये जेव्हा सुरुवातीला ग्राइंड करण्याचा खूप जास्त पाणी नका घालू. मिक्सरला ग्राइंड करून झाल्यानंतर तुम्हाला जितका पातळ करायचा असेल तेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये थंड पाणी घाला. थंड पाणी घातल्यामुळे पाणीपुरीची जी टेस्ट आहे ना ही अप्रतिम येते.
पाचक पाणी आहे. हे पाणी नुसतं बनवूनसुद्धा फ्रीजमध्ये तुम्ही आठवडाभर एखाद्या बाटलीमध्ये स्टोअर करू शकता. आता पाणीपुरी मसाला जो आपण तयार केला होता हा साधारण एक ते दोन टेबलस्पून आपल्याला ॲड करायचा आहे. आता तुम्ही जितकं पाणी घातलं असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणीपुरीचा मसाला घाला. मी साधारणपणे ह्याच्यामध्ये दीड लिटर पाणी घातलं होतं, म्हणून पाणीपुरीचा मसाला हा थोडा मी जास्त दोन टेबलस्पून ॲड केला होता. जर पाणी कमी असेल तर पाणीपुरी मसाला कमी घाला. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी मी हिंग घातलेलं आहे. हिंगसुद्धा पाचक आहे आणि पुदिना हिंगमुळे पाण्याची जी चव आहे ही अप्रतिम होते. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनल लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. तयार झाला आहे पाणीपुरीचं पाणी. पाणीपुरीच्या पाण्यामध्ये ऑलरेडी मी थंड पाणी घातलेलं आहे, पण जर तुम्ही साधं पाणी घातलं असेल तर ह्याला फ्रीजमध्ये साधारण अर्धा तास ते एक तास ठेवा आणि त्याच्यानंतरच त्याला पाणीपुरीसाठी यूज करा. अप्रतिम चवीचं असं हे पाणीपुरीचं पाणी आपलं तयार झालेलं आहे.